श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पेड एक पेड जय श्रीराम, जय श्रीराम.
मा के नाम, मा के नाम. जय श्रीराम, जय.
हिंदू स्वराज्य स्थापना दिनाच्या निमित्ताने मी तमाम देशभक्त, शिवभक्त नागरिकांना मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आज एक पेड मा के नाम हे अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संकल्प से सिद्धी या कार्यक्रमाअंतर्गत 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन, या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने संकल्प से सिद्धी या 11 वर्षाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी एक पेड मा के नाम हे अभियान राबवण्याचा संकल्प संपूर्ण देशभरामध्ये केला. त्याचाच एक भाग आज हिंदू साम्राज्य स्थापना दिनाच्या निमित्ताने व जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने एक पेड मा के नाम या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही राबवला. भारतीय जनता पक्षाचं जेही कार्य असते ते मानवजातीच्या व जगाच्या हिताचं असते. म्हणून सबका साथ सबका विकास या शब्दाचा तो तंतोतंत अर्थ केवळ बोलण्यापुरता न राहता तो प्रत्यक्षामध्ये अंमलात आला पाहिजे. म्हणून जागतिक पर्यावरण दिनाचं निमित्त साधून एक पेड मा के नाम हे अभियान राबवून आम्ही संपूर्ण जगाला ही वसुंधरा जी दिसते या वसुंधरेचं जतन केलं पाहिजे. जगातलं जे काही आरोग्य आहे ते निरोगी राहिलं पाहिजे आणि संपूर्ण मानवजाती सशक्त समर्थपणे जगली पाहिजे. असं वातावरण, असं पर्यावरण, प्रदूषणमुक्त पर्यावरण एक पेड मा के नाम लावून आपण निर्माण करावं, हीच भावना या निमित्ताने या ठिकाणी आज आमची.
आज वृक्षारोपण करण्यात आलेले आहे, काय नेमकं उद्दिष्ट आहे?
शिवराज्याभिषेक दिनाच्या पावन पर्वावर आज भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहराच्या वतीने बुलढाणा शहराच्या विविध भागांमध्ये वृक्षारोपण करण्यात येत आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सुशासनाच्या 11 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत आम्ही आज बुलढाणा शहरामध्ये विविध भागांमध्ये वृक्षारोपण करत आहे. त्यानिमित्ताने वृक्षारोपण संवर्धन व पर्यावरण संवर्धनाचा एक प्रयत्न व पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्ही हे अभियान बुलढाणा शहरामध्ये राबविलं आहे.